अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 10 मध्ये राजकीय वातावरण तापत चालले आहे. या प्रभागातून एमआयएम पक्षाच्या अधिकृत उमेदवार सय्यद खुर्शीद सादिक, सर्वसाधारण महिला, यांनी निवडणूक रिंगणात जोरदार प्रवेश केला आहे. आज त्यांच्या वतीने भव्य प्रचार फेरीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रचार फेरी दरम्यान प्रभाग क्रमांक 10 मध्ये सय्यद सादिक यांचा मोठा जनसंपर्क पाहायला मिळाला. नागरिकांनी उत्स्फूर्तपणे फेरीत सहभाग घेत उमेदवाराला पाठिंबा दर्शवला. सय्यद खुर्शीद सादिक या दीर्घकाळांपासून सामाजिक कार्यात सक्रिय असून नागरिकांच्या विविध समस्या सोडविण्यासाठी त्या नेहमीच पुढे राहिल्या आहेत. त्यामुळे प्रभागातील महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिकांमध्ये त्यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. या निवडणुकीत सय्यद खुर्शीद सादिक यांचा अनुक्रमांक 4 असून मतदारांकडून त्यांना सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसत आहे. प्रचार फेरी दरम्यान पतंग या चिन्हाला मत देण्याचे आवाहन करण्यात आले. एकूणच प्रभाग क्रमांक 10 मध्ये एमआयएमच्या या उमेदवारांच्या प्रचाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत असून आगामी निवडणूक चुरशीची होणार असल्याचे संकेत मिळत आहे.